रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. माणसाचं जे मन आहे ना, हे मन भगवंताला अर्पण केलं पाहिजे. परंतु देवाकडं हे मन आकर्षित होत नाही, देवाकडं हे मन लागत नाही. त्याच्यासाठी माऊली ज्ञानेश्वरांनी एक ओवी केलेली आहे. मन परमात्म्याकडे कसे लावावे? अगा मानस हे एक माझ्या स्वरूपी संवृत्तिक, करुणी घाली निष्टंक बुद्धी निश्चयशी. भगवंत म्हणतात की अरे अर्जुना, बुद्धीच्या निश्चयासह तू आपले मन माझ्या ठिकाणी वतनदार करून ठेव आणि बुद्धीही माझ्या स्वरूपामध्ये विलीन कर, माझ्या स्वरूपात लाव. आता भगवंताची भक्ती करणं हे अनेक प्रकारांनी लोक वेगवेगळ्या प्रकाराने देवाची भक्ती करतात. भक्ती करणं म्हणजे नेमकं काय आहे? तर भक्ती करणं म्हणजे आपले मन, बुद्धी, आपलं चित्त आणि आपला अहंकार सुद्धा देवाला देऊन टाकावा लागतो. म्हणून भगवंताची भक्ती करणं म्हणजे मन, बुद्धी भगवंताच्या ठिकाणी ही ठेवून द्यायची आणि मन आणि बुद्धी भगवंताला अर्पण केल्यानंतर संकल्प आणि विकल्प करणारं अंतःकरणाच्या वृत्तीला त्याला मन असे म्हटलं जातं. संकल्प विकल्पात्मकम मनः वाया मन हे नाव, एरवी कल्पनाची सावेव, केवळ कल्पनांची भरारी. अनेक कल्पना भरारी मारतात, अनेक कल्पना बाहेर पडतात मनातून. हेच मनाचं स्वरूप आहे.
आधुनिक जे काही विज्ञान आहे, या विज्ञानाने सुद्धा मनाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या मेंदूमध्ये ज्या जाणीवा निर्माण होतात त्या मनाचे आविष्कार असतात असं काही लोक म्हणतात. परंतु तसं पाहिलं तर विज्ञानाला मनाचं कोडं अद्याप उलगडलेलं नाही. त्याचे स्वरूप लक्षात येण्यासाठी भारतीय मानसशास्त्र अर्थात योगशास्त्र याचा अभ्यास करावा लागतो. मन कसं आहे? मन हे चंचल बलवत दृढम. मन हे चंचल आहे, बलवान आहे, दृढ आहे. ते जिकडं जाईल तिकडं सैराट होतं. पण हे चंचल असलेलं मन, सैराट असलेलं मन हे एका ठिकाणी असं स्थिर करणं आहे. आणि ते आपण एखाद्या विषयात जर रममाण करायचा प्रयत्न केला तर कोणत्याही एका विषयामध्ये ते रममाण होत नाही. केवळ मनच परमात्माकडे लावलं तर ते परावृत्त होण्याची शक्यता अधिक असते. म्हणून त्या मनाला त्याला बुद्धीची जोड द्यावी लागते. निश्चय करणाऱ्या अंतःकरणाच्या वृत्तीला बुद्धी म्हटलं जातं. निश्चयात्मक बुद्धी जी आहे, निश्चयात्मक बुद्धी ही असं म्हटलंय. त्याशिवाय योग्य काय अयोग्य काय ते बुद्धीच निवडते. हे चोख हे मैळ आयसे निवडी. मनाच्या मागे बुद्धीचे साह्य जर नसेल तर मनाचा संकल्प सिद्धी जात नाही. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा. यासाठी भगवंत मनाबरोबर बुद्धीही मला अर्पण कर असे म्हणतात. किंबहुना आपले मन करी माझे एकायतन असे म्हटले जाते की प्रपंचात वित्त, शरीरात पित्त आणि परमार्थामध्ये चित्त असावं लागतं.
मन संसारात वतनदार असते, त्याची ती वतनदारी भगवंताकडे लावणे म्हणजे भगवंताची भक्ती होय. म्हणूनच मन हे भगवंताच्या ठिकाणी एकाग्र लावावं. मनमना भव मद्भक्ता मध्याजी माम नमस्कुरुः. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. जय.